नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बदलीस पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग चार संदर्भात इत्थंभूत माहिती बघितलेली आहे. आजच्या बदलीस पात्र शिक्षक संवर्ग चारमध्ये एक युनिट म्हणजे वन युनिटमध्ये माहिती कशी भरायची या संदर्भातले नियम आणि अटी काय आहेत ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तीन ऑगस्टपर्यंत आपल्याला संवर्ग तीनचे संपूर्ण बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आता एक युनिट करण्यासाठी दोघेही पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यानंतर एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी जो सेवाज्येष्ठ असेल, बदलीस पात्र सेवाज्येष्ठ किंवा जो बदलीस पात्र शिक्षक आहे त्याने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार द्यायचा आहे आणि आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम द्यायचे असतात. बदलीस पात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीस पात्र शिक्षक असेल, बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा आपण एक युनिटचा लाभ घेऊ शकतो. यासाठी एकच महत्त्वाचा नियम आहे की एक युनिटचा लाभ घेण्यासाठी दोघे जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे आणि दोघांच्या कार्यालयातील म्हणजे शाळेतील अंतर तीस किलोमीटरच्या आतमध्ये असणं अनिवार्य आहे. एवढी एकच अट याच्यासाठी असते. एक युनिटचा एक एककचा लाभ घेण्यासाठी बदलीस पात्र शिक्षकांबरोबर त्यांच्या जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्षे सेवेची अट राहणार नाही. जोडीदाराची सेवा कितीही झाली असली तरी तो एक युनिट या संधीचा लाभ घेऊ शकतो. फक्त दोघांपैकी एक बदलीस पात्र असणं गरजेचं आहे किंवा बदली अधिकार प्राप्त असणं गरजेचं आहे. जर दोघेही झेडपी शिक्षक असतील आणि त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीस पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल आणि दुसऱ्या बदलीस पात्र शिक्षकाने आपला तीस शाळांचा पसंतीक्रम देणे गरजेचं असते. दोघांपैकी एक बदलीस पात्र शिक्षक असेल व त्यांचा जोडीदार बदलीस पात्र शिक्षक नसेल अशा वेळी बदलीस पात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरिता विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे जो एक युनिटसाठी अर्ज करणार आहे त्यांची सेवा ज्येष्ठता दोघांनाही लागू होणार आहे. जसे मी यापूर्वी म्हटले की बदलीस पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल म्हणजे संवर्ग चारमध्ये असेल जोडीदार पण, तर अशा वेळेस जोडीदारांनी सुद्धा आपल्या सुरक्षिततेसाठी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य असणार आहे. दोघांनाही पसंतीक्रम द्यावा लागणार आहे. पुढचा मुद्दा आहे, एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एका शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिट अर्ज करिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या संबंधित ज्यांनी एक युनिट मागितले आहे त्यांची बदली होईल.
आणि दुसऱ्या जोडीदाराची बदली होणार नाही. याकरिता आपण अभ्यास करून जिथे जिथे दोन शाळा, एका शाळेवर दोन रिक्त जागा असतील अशा शाळा प्राधान्याने भरणं गरजेचं आहे. इथे पती पत्नी यांनी एक युनिटचा अर्ज सादर केला असेल आणि त्यापैकी बदलीस पात्र शिक्षकाला जर शाळा मिळाली आणि जोडीदाराला जोडीदार बदलीस पात्र नसेल आणि त्याला शाळा मिळाली नाही तर जोडीदाराला आहे तीच शाळा सध्या जी शाळेवर असेल तीच शाळा राहील, त्यांची बदली होणार नाही, परंतु ज्यांनी अर्ज केला आहे त्यांची बदली होईल. आता बदलीस पात्र शिक्षकाने एक युनिट करता अर्ज केला आणि त्या शिक्षकाला शा बदलीने शाळा मिळाली असेल आणि त्याचा जोडीदार बदलीस पात्र असताना सुद्धा त्यांच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीसुद्धा अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. मित्रांनो, काल आपण बघितलं अ आणि आ, अ म्हणजे प्रशासकीय आणि आ म्हणजे विनंती. कालच आपण जसं सांगितलं तसं प्रत्येक शिक्षकाने एक जास्तीत जास्त करून विनंतीला प्रेफरन्स देणं गरजेचं आहे, कारण आपल्याला आपली जी जागा आहे ती बदलीस रिक्त बदलीस पा बदलीपात्र रिक्त जागा म्हणून दाखवली जाते. त्यामुळे आपण प्राधान्यक्रम भरताना विनंती बदलीच केली पाहिजे. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांची सेवाज्येष्ठता जी आहे ती जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार दोघांनाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून बदली देण्यात येईल. म्हणजे ज्या शिक्षकांनी संवर्ग चारमध्ये एक युनिट मागितला आहे त्यांची जी सेवाज्येष्ठता असेल त्या सेवाज्येष्ठतेनुसार एक एककमध्ये बदली केली जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जी आरचा सूक्ष्म अभ्यास करून आपण आपले फॉर्म भरले पाहिजे, पसंतीक्रम दिले पाहिजे. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.